हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आज आहे सोमवार आणि माझी जी सोमवारची पूजा आहे ती मी करून आलेली आहे. ती पूजा वगैरे झालेली आहे. पण आज काय करणार आहे, आज मी हे शिवलिंग आणलेलं आहे, हे हळदीमध्येच ठेवलेलं आहे. तर ह्यातलं जी स्थापना आहे ना ती मी करणार आहे. तर हे बघा, हे शिवलिंग होतं आपलं भंडाऱ्यामध्ये ठेवलेलं होतं आणि आपण हे जेजुरीहून आणलेलं आहे. तर ह्याची स्थापना आज आपण करूया. आणि ती कशी केलेली, जास्त मला तर काही म्हणजे शिव हा भोळा आहे, तर ह्याची जास्त काही जामधाम करावं लागेल असं मला काही वाटत नाही आहे. तर आपण जेवढी आपल्याला जमेल ना तेवढी करूया. हे लावूया शिवस्तोत्र, काल भ भैरव अष्टक जे असतं ना ते आपण लावून त्याची पूजा वगैरे करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करून त्याचा आपण हे करूया, अभिषेक करूया पंचामृताने आणि जलाभिषेक करूया. आणि ह्याच्यावरती आपले जी आपली डेलीची पूजा असते तेवढी करूया. मला ह्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची काही वाटत नाही आहे, कारण ही जे शिवलिंग घेतलं तेव्हा मला त्यांनी सांगितलं होतं की काय करा, हे करा, तुम्ही ह्याला उकळत्या पाण्यामध्ये उकळून घ्या आणि नंतर पितांबरी आणि एक लिंबू थोडंसं पिळून त्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घ्या आणि नंतर याची स्थापना करा. पण मला वाटतं ह्याला उकळत्या पाण्यामध्ये कशाला धुवून घ्यायचं, ह्याला काही गरज नाही वाटत मला तेवढी, तर मी ते नाही करणार आहे. मी उकळत्या पाण्यामध्ये ह्याला धुवून नाही घेणार आहे. तर मी फक्त ह्याचा जलाभिषेक वगैरे आणि पंचामृताचा अभिषेक करणार आहे. चंदनाच्या पाण्याचा वगैरे अभिषेक करू आणि बेस्ट आपले फुल अक्षता वाहून ह्याची आपण पूजा करून घेऊया. तर चला मी तुम्हाला दाखवते ह्याची पूजा कशी केलेली आहे, स्थापना कशी केलेली आहे ती थोडक्यात दाखवते, जास्त काही नाही आहे. तर आपल्याला घरी एकापेक्षा दोन तीन मूर्ती नसून असे पण म्हणतात. आणि दो काय असतं ना, मी असं ऐकलेलं की काय ह्याच्यामध्ये शिवपुराणामध्ये प्रदीप मिश्रा महाराजांनी सांगितलेलं आहे ते पण, की ज्यावेळेस माणसाचा ॲक्सिडेंट होतो, ज्यावेळेस त्यांचे हातपाय मोडतात, त्यावेळेस आपल्याला त्या माणसाची आपण सेवा जास्त करतो की त्याला आपल्यापासून दूर ठेवतो. तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, माणसाला थोडी जरी तकलीफ झाली, आजारपण आलं तर आपण त्याची सेवा जास्त करतो आणि त्याला उलट आपण नजरेआड पण करत नाही.
तर तसंच त्यांनी सांगितलेलं आहे, आपल्या घरातली आपण मूर्ती तुटली किंवा हे झाली तर आपण विसर्जित न करता त्याचं हे करायला पाहिजे, जास्त काळजी घ्यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं. मग बरोबर काय चुकीचं काय, आणि ते बरोबर आहे असं मला वाटतंय. पण काय आहे ना, आपल्याला सगळ्या देवांच्या सेवा तेवढ्या होत नाहीत आणि एक एक मूर्तीची पूजा जेवढी आपल्याला चांगली होईल तेवढी दोन तीन मूर्तीची होईल असं मला वाटत नाही. इष्टत्व देवत्व जे म्हणतात ना ते एकामध्येच असतं असं पण म्हणतात. तर मी पण तेच करणार आहे. बरोबर आहे किंवा चुकीचं आहे ते असेल बरोबर आणि आहे असं मला पण वाटतंय, पण आपण काय करूया, त्या मूर्ती आता उद्याच्या शुक्रवारी मी विसर्जित करणार आहे. तर बघूया शुक्रवारी होतात का नाही विसर्जित करणं. तर शिप ॲडजस्टनुसार ॲडजस्टनुसार होणार आहे. तर जेवढं होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला यात काय वाटत असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तर करणार आहे विसर्जित, कारण सपाटिकाची जी माझी मूर्ती आहे ना ती थोडीशी काय झालेली आहे, इथं त्याला क्रॅस पडलेला आहे बघा, दोन्ही साईडनं थोडासा क्रॅस पडलेला आहे, म्हणजे खपराच गेलेला आहे. आणि माझ्या घरची जी जुनी मूर्ती आहे ना शिवलिंगाची, ती ही आहे बघा. तर ही खूप जुनी छोटी आहे आणि मला इच्छा होती चांगली मोठी मूर्ती घ्यायची, तर ही एक एकदम छोटी आहे याच्यामध्ये. आणि ही असं म्हणतात की साप किंवा असा नसुनी नंदी असावा, नंदी महादेव असावा, पण हे नसुनी म्हणतात. तर त्यांनी मला ती मूर्ती घेतली तेव्हा सांगितलं होतं की तुमच्या घरी घरामध्ये नंदी आहे का, तर नंदी माझा ह्याच्यावरती आहे बघा. तर आता ह्याच्यावरचं पण चालतोय की नाही चालतोय, मी घेताना याच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही आहे, पण जास्त प्रमाणामध्ये तिथं अशा होत्या. आणि माझी पहिली जी घंटी आहे ना ती खराब झाली होती, त्यासाठी मी ही घेतली होती. तर ह्याच्यावरती नंदी आहे, तर मला वाटतं ह्याची पूजा केली तरी काही हरक हरकत नसावी आणि तो आपल्या महादेवासमोर असा राहू शकतो. तर चला बघूया आपली पूजा कशी होती ते. छोटीशी पूजा मी तुमच्याशी शेअर करते.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. हे जी ताट आहे ना काढलेलं, हे काढलेलं आहे आपण शिवलिंग स्थापनेसाठी. आपण नवीन आणलेलं शिवलिंग जे आहे त्याचा आपण एक साधी सोपी थोडीशी जलाभिषेक करून आणि पंचामृताचा अभिषेक करून थोडीशी पूजा आपण करणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. साहित्य जे घेतलेलं आहे ते आहे एक गोपीचंदन जे आहे ना त्याचं पाणी करून घेतलेलं आहे आपण, एक दूध घेतलेलं आहे.
दुसरं जे आहे ते दही घेतलेलं आहे, साखर घेतलेलं आहे, मध घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे. असं पंचामृत आपण तयार केलेलं आहे. आणि थोडेसे वाहण्यासाठी आपण म्हणजे पिंडीवरती वाहण्यासाठी आपण काय केलेलं आहे, थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, एक बेलपत्र घेतलेले आहे आणि थोडेसे फुलं घेतलेले आहेत. इथे मी जलाभिषेक करून घेतलेला आहे. तर सर्व जे आहे आपल्याला पाच पाच वेळेस घालून घ्यायचं आहे. जल जे आहे ते आपल्याला पाच वेळेस टाकायचं आहे. जे चंदनाचं पाणी आपण केलेलं आहे ते पाच वेळेस घालायचं आहे आणि दूध, दही आणि मध, तूप आणि साखर हा सुद्धा आपल्याला पाच पाच वेळेस घालायचा आहे. ज्यावेळेस आपण पण चमच्यानं अभिषेक करतो त्यावेळेस पाच पाच वेळेस घालायचा आहे आणि ज्यावेळेस आपण वरती वरतून धार टाकतो ना त्यावेळेस आपण पूर्ण म्हणजे पिंडीवरती पडेपर्यंत घालायचे आहे. बस अशा प्रकारे आपल्याला जलाभिषेक आणि पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं.
इथं अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्र किंवा शि श्री शिवाय नमस्तुभ्यं, ओम नमः शिवाय किंवा कालभैरवाष्टक हे जरी लावलं तरी चालेल. आणि मी तर श्री शिवाय नमस्तुभ्यं हाच मंत्र म्हणलेला आहे आणि हे थोडंसं महामृत्युंजय मंत्र म्हणलेलं आहे. तर चला असो, इथं मी पहिल्या वेळेस ठेवलेलं आहे, त्यासाठी आसनही तांदळाचं दिलेलं आहे, जसं आपण गणपती बाप्पाला देतो. आणि हो, इथे एक चूक झाली माझ्याकडून, माझ्याकडून असंच होतं, काही ना काहीतरी करताना कुठली ना कुठली तरी चूक होतेच. तर इथं काय झालेलं आहे, सर्वात अगोदर आपण कुठल्याही देवतेची पूजा ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस सर्वात अगोदर आपण गणपतीची पूजा करतो. पण इथं माझ्याकडून घाईघाई गणपतीची पूजा करायची विसरलेली आहे. पण मी महादेवाची ज्यावेळेस पूजा करून आले त्यावेळेस गणपतीची पूजा ऑलरेडी केलेली आहे, तरी इथं विसरल्याचं मला काहीही वाटत नाही आहे. तर चला असो, इथं मी अशा प्रकारे थोडीशी स्थापना आपली म्हणजे पूजा थोडीशी पूजा करून स्थापना केलेली आहे, लगेच आरती करून घेतलेली आहे. आणि ही जी पूजा आहे जशाची तशी काय केलेली आहे, देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर सर्व पूजा झाल्याच्या नंतर ही पूजा जी आहे ती मी इथं देव्हाऱ्यामध्ये उचलून ठेवलेली आहे.
आणि ही आहे आपली संध्याकाळची पूजा. तर ह्या संध्याकाळच्या पूजेमधले जे दिवे आहेत ना ते प्रतीक्षानं केलेले आहेत. राहिलेलं ताट जे आहे ते तिनं पूर्ण केलेलं आहे. आणि ही आपली संध्याकाळची जी आज सकाळची पूजा मी तुमच्याशी शेअर नव्हती केली, तरी संध्याकाळची पूजा आहे आपली. संध्याकाळीसुद्धा मी जलाभिषेक केलेला आहे. संध्याकाळी जलाभिषेक अवश्य आहे असं काही नाही आहे. आपला महादेवाचा जो शृंगार झालेला असतो ना तो जर झालेला असेल तर नुसता पाण्याचा पण छिडकारा दिला तरीही चालेल, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे लाईट गेली होती, त्यासाठी इथे पण थोडासा अंधार होता, त्यासाठी थोडंसं अंधक दिसत आहे इथे. तर चला तुम्ही समजून घेता. तर इथे आपले दरवेळेच्या आणि डेलीची जी म्हणजे प्रत्येक सोमवारची जी पूजा आहे ती इथे मी केलेली आहे. अभिषेक करून घेतलेला आहे. जी आपली तुपाची आरती आहे ती लावून घेतलेली आहे. आणि इथे प्र सर्वप्रथम आरतीला हळदी कुंकू देऊन अक्षता वाहून अगरबत्ती लावून घेतलेली आहे. आणि नंतर आपले जे दिवे वगैरे आहेत ते लावून घेतलेले आहेत. आणि आपली थोडीशी सकाळी काही एवढं नसतं की एकशे आठ पान फूल वगैरे वाह व्हायचं वगैरे असं काही नसतं. आपल्या जेवढं असेल तेवढं एखादं पानफूल असेल तरी चालतं. पानफूल म्हणजेच बेलाचं पान आणि दुसरं अक्षता वगैरे. आणि फुलं जे असतील ते आपल्याला व्हायचे आहेत. तर इथे मी मोगऱ्याचे फुलं आणलेले होते थोडेसे, ते वाहून घेतलेले आहेत. आणि जो भस्म वगैरे आहे तो लावून घेतलेला आहे. हळदी कुंकू जे आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि एक साध बेलाचे पानं जे आहेत ते संध्याकाळच्या पूजेमध्ये वाहिलेले आहेत. आणि वस्त्र जे आहे ते घालून घेतलेलं आहे. बस एवढीशीच पूजा मी संध्याकाळची केलेली आहे. आणि बस आपली आरती वगैरे करून घेतलेली आहे. ही सकाळची पूजा थोडीशी मिस झाली म्हणून ही संध्याकाळची थोडीशी शेअर केलेली आहे. तर चला, आणि प्रसाद जो आहे तो आपल्याला पाचही सोमवारी एकच करायचा आहे. मी तर एकच केलेला आहे. तुम्हाला अजून काही याची माहिती असेल तर तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा जो गोल आणि ते ओम जो आहे तो ह्या मंदिरातल्या बाबांनी मला इथे काढायला सांगितलेला, तर तोही मी इथे फॉलो केलेला आहे. याची पण तुम्हाला जर माहिती काही असेल तर तुम्ही मला नक्कीच शेअर करा. इथे हवा जी आहे ती खूप जोरात सुटलेली होती, त्यासाठी आम्ही दिवे जो जे लावत होतो ना ते लागतच नव्हते. तर त्यासाठी साहेबांनी मदत केलेली आहे आणि दोघांनी मिळून हे दिवे जे आहेत ते आम्ही लावून घेतलेले आहेत. आणि एक जो असतो तो आपल्याला घरी आल्यावर लावायचा असतो. तर चला इथे आरती वगैरे केलेली आहे. आणि तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.